लहु शस्त्र सेनाच्या वतीने जय लहुजी चौक मंठा येथे क्रांतीचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यात आला. चव्वेचाळीसावा सतरा जानेवारी हा दिवस मातंग समाजाच्या जीवनातील अतिशय महत्त्वाचा दिवस समजला जातो, कारण या दिवशी म्हणजे सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी रोजी क्रांतीसम्राट बाबासाहेब गोपलेसाहेब यांनी आपली पत्नी त्यागमाता क्रांतीज्योती कुसुमताई बाबासाहेब गोपले यांना सोबत घेऊन आणि मातंग समाज एकत्र करून मातंग ऋषीच्या साक्षीने मोहने गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथे शपथ घेतली. आजपासून मी जगेन तर मातंग समाजासाठी आणि मरेन तर मातंग समाजासाठी. आणि या दिवशी अखिल भारतीय मातंग संघ या सामाजिक संघटनेची स्थापना झाली. तेव्हा त्यांनी आपल्या जीवन प्रवासातील प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण मातंग समाजाच्या सेवेत घालवला आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या घेतलेल्या प्रतिज्ञेवर ते ठाम राहिले. त्यांच्या पश्चात माता कुसुमताईसुद्धा आपल्या पतीसोबत घेतलेल्या प्रतिज्ञेवर ठाम आहेत. आजही त्या समाजकार्यात कसलीही दिरंगाई न करता समाजकार्य करत आहेत आणि पूर्वीच्या काळी मरगळलेला मातंग समाज आज त्यांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे प्रगतीपथावर आहे. सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीपासून आपण हा क्रांतीचा दिवस समजून दरवर्षी हा दिवस मातंग समाज क्रांतीचक्र परिवर्तन दिन म्हणून साजरा करतो. म्हणून सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस हा चव्वेचाळीसावा क्रांतीचक्र परिवर्तन दिन आणि या दिवशी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती कुसुमताईंनी बाबासाहेब गोपले सेना या सामाजिक संघटनेची स्थापना केली. तिला आज एक वर्ष पूर्ण झाले. म्हणून बाबासाहेब गोपले सेनेचा पहिला वर्धापन दिन आणि अखिल भारतीय मातंग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी संजय कुमार हिवाळे, जालना, महाराष्ट्र.